छोट्या पडद्यावर नवीन नवीन मालिका येऊ घातल्यात, मात्र TRPच्या रेसमध्ये कुठली मालिका टिकून राहिली आहे तर कुठल्या मालिकेला करावं लागतं टाटा बाय बाय, हे आज आपण पाहणार आहोत. 27 मे पासून स्टार प्रवाहावर येड लागले प्रेमाचे ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीस आली. घरोघरी मातीच्या चुलीला प्रेक्षकांनी चांगलाच प्रतिसाद दिला. TRPच्या स्पर्धेत ही मालिका 6व्या क्रमांकावर प्रेक्षकांनी ठेवलंय, तर साधी माणसं ही मालिका 8व्या क्रमांकावर आहे. या दोन मालिकेच्या जोडीला StarPravah वाहिनीने तिसरी नवीन मालिका दाखल होणार आहे हे अगोदरच जाहीर केले होतं. अवॉर्ड सोहळ्यात विशाल निकम, पूजा बिरारी एकत्र हजेरी लावली. प्रेक्षकांना नव्या मालिकेची चाहूल लागली. मात्र पहिला प्रोमो प्रेक्षकांच्या भेटीस आला. नीना कुलकर्णी, अतिशा नाईक यांनीही सहाय्यक आणि विरोधी भूमिकेत पाहायला मिळालं. ही मालिका 27 मे पासून 10:30 वाजता प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. त्यामुळे या वेळेत प्रसारित होणारी मालिका Aboli ही मालिका आता बंद होणार की काय याची चर्चा आता सुरू झाली आहे. आता नवीन मालिका येऊ घातली आहे म्हटल्यावर Aboli ही मालिका लवकरच प्रेक्षकांचा आता निरोप घेणार आहे असं दिसून येते. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेमुळे आई कुठे काय करते या मालिकेच्या वेळेतही बदल करण्यात आला. तसाच बदल आता Aboli मालिकेच्या बाबतीत होणार का हे पाहणं खरंच इंटरेस्टिंग ठरणार आहे. त्यामुळे तुम्हाला काय वाटतं, Aboli ही मालिका सुरू राहिली पाहिजे की बंद झाली पाहिजे, की नवीन आणखीन एक मालिका प्रेक्षकांच्या भेटीस यावी अशी तुमची इच्छा आहे? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट आणि गॉसिपसाठी फॉलो करा Hunch Media.